उन्हाळ्यामध्ये जिभेची चव वाढवणारे आंबट, गोड, तिखट रेस्टॉरंट स्टाईल साऊथ इंडियन चवीचे इडली, डोसा, उत्तप्पा भाताबरोबरच काय तर तुम्ही भाकरी चपातीबरोबर खाऊ शकाल असे चटपटीत sambhar आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम चटपटीत असे sambhar बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. डाळ इथे मी निवडून घेतली आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्रॅम इतके आहे. साऊथ इंडियन sambhar बनवताना फक्त तुरीच्या डाळीचाच उपयोग करतात. सर्वात प्रथम आता ही डाळ जी आहे ती मी दोन वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहे, कारण आपण डाळ जेव्हा मार्केटमधून विकत आणतो त्यावेळेस त्याला पावडर लावलेली असते, तसेच ती बराच वेळा हाताळली गेलेली असते. लावलेली पावडर निघून जावी तसेच डाळ स्वच्छ व्हावी यासाठी इथे मी दोन वेळा पाण्याने डाळ धुवून घेतली आहे. डाळ इथे धुवून घेतली आहे. आता ही धुतलेली डाळ शिजवून घेऊयात. तर इथे मी डाळ शिजवण्यासाठी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये पटकन अशी तुरीची डाळ शिजली जाते. धुवून घेतलेली सर्व डाळ आता कुकरमध्ये शिजण्यासाठी ॲड करून घेत आहे. डाळ ॲड करून घेतल्यानंतर आता एक वाटी डाळीसाठी इथे मी एक ग्लास पाणी शिजण्यासाठी कुकरमध्ये ॲड केले आहे. जास्तही पाणी इथे ॲड करायचे नाही, डाळ शिजेल इतपतच पाणी सुरुवातीला ॲड करायचे. यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे पाव चमचा हळद, तसेच एक मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा, एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. ॲड केलेला कांदा, टोमॅटो, हळद आता इथे व्यवस्थित असे या डाळीमध्ये मिक्स करून घेत आहे. कांदा व टोमॅटो जो आहे तो डाळ शिजवतानाच यामध्ये शिजवून घ्यायचा, याने सांबारची चव जी आहे ती अप्रतिम अशी लागते. आता यानंतर यामध्ये भाज्या ॲड करून घेत आहे. तर इथे भोपळा ॲड केला जातो साऊथ इंडियन सांबारमध्ये, पण जर भोपळा नसेल तर काय ॲड करावे, तर इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा असा बारीक चिरून घेतला आहे. बटाटा जो आहे तो अलगद याच्या या डाळीवरती असा ॲड करून घेतला आहे. यानंतर इथे मी काही शेवग्याच्या शेंगांचे तुकडे घेतले आहेत. तर ह्या शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या अशा अलगदवरती ठेवून द्यायच्या, जेणेकरून डाळ शिजताना या यामध्ये मिक्स होत नाहीत व या शेंगांचा गाळ होत नाही. भाज्या मी या अशा अलगदवरती ठेवून दिल्या आहेत व कुकरचे झाकण इथे बंद केले आहे. तर आता ही डाळ शिजण्यासाठी कुकर गॅसवरती ठेवून या कुकरच्या मी पाच शिट्ट्या करून घेणार आहे. इथे मी गॅसची फुल फ्लेम ठेवली आहे. इथे पाहू शकता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. तुमच्या कुकरच्या किती शिट्ट्यांमध्ये डाळ शिजते तितक्या शिट्ट्या तुम्ही इथे करून घ्यायच्या आहेत. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी.
तर इथे एक एक करून कुकरच्या पाच शिट्ट्या ज्या आहेत त्या होत आहेत. तर नेहमी डाळ शिजवताना sambhar बनवताना आपण यामध्ये ज्या भाज्या ॲड करतो तर त्या भाज्या ज्या आहेत त्या वरती अशा अलगद ठेवून द्यायच्या, जेणेकरून डाळ शिजल्यानंतर त्याचा गाळ होत नाही व आपल्याला भाज्या ज्या आहेत त्या अलगद वरती काढून घेता येतात. तर इथे पाहू शकता कुकरच्या एकूण पाच शिट्ट्या करून घेतल्या आहेत. गॅस बंद केला आहे. दहा मिनिटांनंतर आता इथे मी कुकरची वाफ निघून गेल्यानंतर झाकण खोलून घेतले आहे. तर पाहू शकता शेवग्याच्या शेंगांचा अजिबात गाळ झालेला नाही, अलगद जशा आपण वरती ठेवल्या होत्या तशाच मऊसूत अशा ह्या शिजल्या गेल्या आहेत. तसेच बटाटाही यामध्ये मिक्स झालेला नाही. शिजलेल्या शेवग्याच्या शेंगांचे तुकडे तसेच बटाटा जो आहे तो इथे मी बाजूला काढून घेतला आहे व आता ही शिजवलेली सर्व डाळ जी आहे ती इथे मी घोटून घेत आहे. अशा प्रकारे डाळ घोटून घेतल्यामुळे सांबारचे टेक्स्चर जे आहे ते एकसारखे बनले जाते व sambhar दिसायला खूप छान असे दिसते. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. डाळ इथे मी घोटून घेतली आहे. तर आता आपण सांबारला फोडणी देऊन घेऊयात. सांबारला फोडणी देण्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे, यामध्ये दोन पळी तेल ॲड केले आहे. तेल गरम झाले की यामध्ये ॲड केले आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान अशी तेलावरती तडतडली गेली की यामध्ये ॲड केले आहे दहा ते बारा कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने ही तेलावरती छान अशी तडतडली गेली की यामध्ये ॲड करत आहे मसाले. सर्वात प्रथम अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ही कलर येण्यासाठी ॲड केलेली आहे. अर्धा चमचा घरगुती कांदा लसूण मसाला तसेच दोन चमचे sambharmasala ॲड केला आहे. ॲड केलेले सर्व मसाले तेलामध्ये छान असे इथे मी परतवून घेत आहे. मसाले तेलामध्ये परतवून घेतल्यामुळे सांबारला कलर खूप छान येतो. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. मसाले परतल्यानंतर आता यामध्ये घोटून घेतलेली सर्व डाळ जी आहे ती ॲड करून घेत आहे. डाळ इथे मी ॲड करून घेतली आहे. ॲड केलेली सर्व डाळ या मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेत आहे. एक मिनिटभर डाळ छान अशी मिक्स करून घेतली आहे. डाळ अशा प्रकारे मसाल्यांमध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतल्यामुळे मसाल्यांचा पूर्णपणे फ्लेवर या डाळीमध्ये मिक्स होतो. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. डाळ मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी ॲड करून घेता येते. इथे तुम्हाला कितपत sambhar बनवायचे आहे त्यानुसार पाणी ॲड करायचे. इथे मी एकूण चार ग्लास पाणी ॲड केलेले आहे. मोठे ग्लास आहे तिथे घेतलेले मी पाण्याचे. ॲड केलेले पाणी आता इथे मी या डाळीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. तर पाहू शकता सांबारची कन्सिस्टन्सी जी आहे ती मी इतपत दाटसर अशी ठेवली आहे. sambhar जे आहे ते जास्त पातळही नसते किंवा जास्त घट्टही नसते. पाणी व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ. तसेच आपण आज साऊथ इंडियन स्टाईल चवीचे sambhar बनवत आहोत, त्यासाठी यामध्ये ॲड करत आहे तीन चमचे चिंचेचा कोळ.
चिंचेच्या कोळामुळे याला मस्त अशी एक चटपटीत चव येते. तसेच साऊथ इंडियन स्टाईल सांबारला एक हलकीशी गोडसर चव असते, यासाठी यामध्ये दोन चमचे गूळ ॲड करून घेतला आहे. ॲड केलेले सर्व साहित्य आता या सांबारमध्ये मिक्स करून घेत आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर आता या सांबारला इथे मी गॅसच्या लो फ्लेमवरती उकळी काढून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये सांबरला उकळी आलेली आहे. आता यामध्ये ॲड करत आहे सुरुवातीला आपण डाळ शिजवताना ज्या भाज्या शिजवून घेतल्या आहेत त्या सर्व भाज्या भाज्या ज्या आहेत त्या सांबरला उकळी आल्यानंतरच यामध्ये ॲड करायच्या, कारण डाळ शिजवताना या भाज्या ज्या आहेत त्या पूर्णपणे शिजल्या गेलेल्या असतात. जर सुरुवातीला सांबरच्या फोडणीमध्ये या भाज्या ॲड केल्या तर sambhar पूर्णपणे तयार होईपर्यंत या भाज्यांचा गाळ होतो. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. भाज्या ॲड केल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर ॲड केली आहे. साऊथ इंडियन स्टाईल सांबारमध्ये कोथिंबीर ॲड केली जात नाही, पण इथे मी चवीसाठी ॲड केली आहे. आवडत असेल तर ॲड करावी, नाही ॲड केली तरीही चालेल. ॲड केलेल्या भाज्या तसेच कोथिंबीर मिक्स करून हे sambhar मी आणखीन दोन मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवरती इथे उकळवून घेतले आहे. पाहू शकता मस्त असे चटपटीत आपले साऊथ इंडियन स्टाईल चवीचे sambhar जे आहे ते खाण्यासाठी तयार झाले आहे. सांबारची कन्सिस्टन्सी पाहू शकता, याचे टेक्स्चर पाहू शकता. डाळ जी आहे ती पूर्णपणे व्यवस्थित अशी शिजली गेली, तसेच घोटून घेतल्यामुळे याचे टेक्स्चर जे आहे ते खूप छान असे तयार होते. भाज्याही ते आपल्या छान अशा शिजल्या गेल्या आहेत. गॅस इथे आता मी बंद केला आहे. तर साऊथ इंडियन स्टाईल sambhar जे आहे ते आपण रेस्टॉरंट स्टाईलने बनवलेले आहे. तर आता याला तडका देऊन घेऊया. तडका देण्यासाठी एका फोडणी पॅनमध्ये दोन पळी तेल गरम करून यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर तसेच दोन सुकलेल्या लाल मिरच्या ॲड केल्या आहेत. तर आता ही फोडणी जी आहे या सांबारवरती ॲड केली आहे. तुम्हाला फोडणी जर आवडत नसेल, नाही ॲड केली तरीही चालेल, पण साऊथ इंडियन स्टाईल sambhar जे रेस्टॉरंटमध्ये मिळते त्याच्यावरती अशा प्रकारे फोडणी ॲड केलेली असते. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. फायनली इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे रेस्टॉरंट स्टाईल आपले साऊथ इंडियन स्टाईल चवीचे आंबट गोड तिखट चटपटीत असे sambhar खाण्यासाठी तयार झाले आहे. sambhar जे आहे तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा, भाताबरोबरच तर काय भाकरी चपातीबरोबरही खाऊ शकता. मस्त असे चटपटीत लागते. बऱ्याच वेळा उन्हाळ्यामध्ये आपल्याला काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा होते, त्यावेळेस हे sambhar जे आहे ते नक्कीच तुम्ही तुमच्या जेवणामध्ये खाण्यासाठी बनवू शकता. तर फ्रेंड्स, या उन्हाळ्यामध्ये हे sambhar अशा प्रकारे नक्की ट्राय करा व कशा प्रकारे झाले होते हे मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. पाहू शकता सांबारची कन्सिस्टन्सी अजिबात जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही ठेवलेली नाही आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्या असल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.